नमस्कार, महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरातील ताज्या घडामोडी.
नगर 60 पुरुष आहेत आणि स्त्रिया 20,110 एवढे स्त्री मतदार आहेत आपल्याकडे. आज रोजी जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे तेव्हा निवडणूक आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्याची अंमलबजावणीकरिता वेगवेगळे पथक आपण स्थापन केलेले आहेत. 4 मुख्य रस्त्याला आपल्याकडे 4 SST चे पथक आपण स्थापन केले, 2 फ्लाइंग स्क्वॉड्स आहेत, 2 VST च्या टीम्स आहेत, एक VVT team आहे, खर्च पथक आपण स्थापन केलेलं आहे आणि आचारसंहितेचं जिथं उल्लंघन होईल ते पाहण्यासाठी MCC एक पथक आपण स्थापन केलेलं आहे. तर निवडणुका फेअर आणि सर्वांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी मिळेल याच पद्धतीनं आपण राबवणार आहोत. कुठेही आचारसंहितेचा भंग होत असेल तर कडक कारवाई करण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं आपल्याला दिलेले आहेत आणि त्याची कडक अंमलबजावणी आपण करणार आहोत. कुठेही नागरिकांना असं दिसून येत असेल की आचारसंहितेचा भंग होतोय तर आमच्या नोडल डेप्युटी DO जे चव्हाण आहेत त्यांच्याकडे तुम्ही तशी तक्रार करू शकता किंवा माझ्याकडे करू शकता, आम्ही कारवाई करू. तुमच्या माध्यमातून एक आव्हान असं आहे की आपल्याकडे जेवढे काही वोटर्स आहेत 40,760 त्या सर्वांनी 2 तारखेला मतदानाला पुढे येणं गरजेचं आहे. तुम्ही पुढे या, त्या दिवशी 100% मतदान होईल या दृष्टिकोनातून सर्वांनी आपल्या आजूबाजूच्या लोकांना प्रोत्साहित करा आणि जास्तीत जास्त मतदान होईल, पार्टिसिपेशन होईल आणि लोकशाही अधिक मजबूत होईल या दृष्टिकोनातून तुम्हा आम्हाला काम करायचं हीच ती संधी आहे. तर ती या संधीचा योग्य उपयोग सर्वांनी घ्यावा हे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.